किती मस्त पांढरा शुभ्र कळीदार झालाय ना मोदक. गणपती बाप्पांच्या आवडीचे उकडीचे मोदक ही रेसिपी आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी नारळ कसा निवडायचा, पाच मिनिटात पांढरा शुभ्र चव कसा तयार करायचा, उकड पांढरी शुभ्र मऊसूत होण्यासोबतच पारीला चिरा जाऊ नये यासाठी देखील मी बऱ्याचशा tips दिलेल्या आहेत. मोदकाला कळ्या पाडण्याचे अगदी साधे सोपे दोन तीन प्रकार देखील दाखवले आहेत. एकही मोदक उकडल्यानंतर उमलणार नाही, फुटणार नाही. पहा किती छान मऊसूत पारी झाली आहे. त्यासाठीच्या बऱ्याचशा tips दिलेल्या आहेत. चला लगेच आपण उकडीचे मोदक करण्यासाठी स्टेप बाय स्टेप रेसिपीला सुरुवात करूया. मोदक तयार करण्याची सगळ्यात पहिली पायरी म्हणजे नारळाची निवड. अगदी पाच मिनिटात असा हा पांढरा शुभ्र नारळाचा चव तयार होतो, कसा ते लगेच पाहूया. तर इथे मी एक मोठा नारळ फोडून घेतला आहे आणि त्याचे असे तुकडे करून घेतले आहेत. तर हा जो पाठीकडचा काळा भाग असतो ना, बऱ्याच वेळा काय करतो आपण पिलरच्या साहाय्याने काढायचा प्रयत्न करतो. तसं न करता आपल्याला इथे एक आलं किसण्याची किंवा चीज किसण्याची किसणी घ्यायची आहे आणि त्यावर नारळाचा पाठीकडचा भाग आपल्याला असा खरवडून घ्यायचा आहे. अगदी काही मिनिटांमध्येच आपला हा पाठीकडचा सगळा काळा भाग निघून जातो. पिलरच्या साहाय्याने काढला ना तर नारळाचा बराचसा भाग वाया जातो. तर किसणीची ही ट्रिक नक्की वापरा. आता हे नारळ मी स्वच्छ धुवून घेतलेत आणि त्यानंतर आता ह्याची आपल्याला अगदी पातळ पातळ असे स्लाइस करून घ्यायचे आहेत. नारळ घेताना मोठा आणि पाण्याने भरलेला घ्यायचा. नारळ घेताना डार्क कलरचा न घेता थोडासा असा हलक्या फिक्या रंगाचा घ्यायचा. असा डार्क रंगाचा घेतला ना की त्याचा चव हा थोडा चोथाड लागतो, म्हणून नेहमी लाईट रंगाचा नारळ निवडायचा. नारळाचे जे आपण काप करून घेतले आहेत ना ते आता मिक्सरमध्ये आपण फिरवून घेऊया. तर एका वेळी खूप जास्त नारळ घालायचं नाही आपल्याला, थोडा थोडाच नारळ आपण हा मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. आणि अगदी दोनच मिनिटात हात न दुखता आपला हा नारळ मस्त खोवला गेला आहे. जसं आपण खोवणीवर खोवतो ना अगदी त्याच पद्धतीने हा पांढरा शुभ्र मस्त मऊ असा नारळ खोवला गेलेला आहे. फ्रीझरमध्ये हा नारळ ना दोन महिने आरामात टिकतो. मोदक करण्याची दुसरी स्टेप म्हणजे सारण तयार करणे. तर त्यासाठी आपण हा जो खोवलेला नारळ आहे ना तो मोजून घेऊया. सारणाची गोडी योग्य प्रमाणात व्हावी म्हणून इथे मी नारळ मेजरिंग कपने मोजून घेत आहे. नारळाचा चव मी कपमध्ये दाबून भरत आहे. जेवढा नारळाचा चव भरेल ना त्याच्याबरोबर निम्मा आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर साधारण दीड कप एवढा हा माझा नारळाचा चव भरला आहे. नारळाची निवड आपण योग्य केली हे कसं ओळखायचं, तर इथे तुम्ही बघू शकता प्लेटला नारळाचं दूध लागलेलं आहे. जून नारळ जर घेतला ना तर प्लेटला दूध न लागता तेल लागतं, प्लेट ही तेलकट होते आणि मोदक देखील खाताना चरबट लागतात. त्यामुळे नारळाची निवड योग्य करा. बघा आजचा हा व्हिडिओ आहे ना हा मी खूप मेहनतीने तुमच्यासाठी बनवला आहे, तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता पॅनमध्ये मी एक चमचा साजूक तूप घालून घेते आणि तुपावर चमचाभर खसखस आपल्याला खमंग होईपर्यंत परतून घ्यायची आहे. खसखस छान भाजली गेली ना की मोदक खाताना दाताखाली मस्त खमंग लागते. तर इथे आपली खसखस भाजून झाली आहे, त्यामध्ये आता आपण हा नारळाचा चव घालूया.
तर एका मोठ्या नारळाचा ना साधारण दीड कप एवढा नारळाचा चव निघतो आणि एका मोठ्या नारळापासून साधारण अकरा मोदकांचं सारण तयार होतं. तर इथे मी मोदकांचं सारण जे आहे ना ते अकरा मोदकांचं दाखवत आहे आणि उकड जी आहे ना ती मी एकवीस मोदकांची केली आहे. तर असं का केलं त्याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगते. आता नारळ आपल्याला अगदी दोन मिनिटच फक्त भाजून घ्यायचं आहे, फार जास्त भाजायचं नाही. त्यामध्ये आपण पाऊण कप एवढा गूळ घालूया. गूळ देखील आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर गॅसची फ्लेम इथे मी लो ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कुठेही वाढवायची नाही आहे. सुरुवातीला नारळाचा चव दोन मिनिट भाजून घेतला ना की त्यातलं मॉइश्चर कमी होतं आणि त्यामुळे आपले मोदक जे आहे जेव्हा आपण वाफवतो ना तेव्हा ते मोदक फुटत नाहीत किंवा मग गुळाचं पाणी देखील मोदकाच्या बाहेर येत नाही. आता इथे मी गॅसची फ्लेम बंद केली आहे. यामध्ये घालूया चार वेलचीची पूड मी अगदी ताजी कुटून घेतली आहे आणि थोडंसं जायफळ ते देखील फ्रेश किसून घेतलं आहे. हे दोन्हीही गॅस बंद केल्यानंतर आपल्याला घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि हे जे सारण आहे ते आपण वेगळ्या भांड्यात काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये जर ठेवलं ना तर काय होईल, पॅनच्या उष्णतेने सारण हे कोरडं किंवा कडक होऊ शकतं. त्यामुळे सारण झाल्यानंतर लगेचच एका वेगळ्या बाउलमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं. आता सारण बघा आपलं किती छान मऊसूत झालं आहे, ना जास्त ड्राय झालं आहे ना जास्त ओलसर आहे. अगदी छान रसरशीत असं आपलं हे सारण मोदकाचं तयार झालं आहे. आता मोदक बनवण्याची आपण तिसरी स्टेप पाहूया, ती म्हणजे तांदळाची उकड काढणे. तर तांदळाची उकड काढण्यासाठी इथे मी दीड वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ घेताना तुम्ही आंबेमोहोर, बासमती, इंद्रायणी किंवा अगदी रेशनिंगच्या तांदळाचं देखील पीठ घेऊ शकता. यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालून आपण हे मिक्स करून घेऊया. मी जे घेतलं आहे ते विकतचं तांदळाची भाकरी बनवण्याचं पीठ आहे, तर कुठलंही पीठ घेतलं तरी काही हरकत नाही आहे. उकड काढण्यासाठी आपण एक कप पाणी घेऊया आणि त्यामध्ये आपण अर्धा कप दूध घालूया. आता बघा मी गॅसची फ्लेम अजून पेटवलेली नाही आहे. त्यामध्ये घालूया अगदी अर्धा चमचा तूप आणि आता आपण हे गॅसवर गरम करायला ठेवूया. दूध घातल्यामुळे ना आपले हे मोदक पांढरे शुभ्र आणि मऊ लुसलुशीत होतात. अगदी तुम्ही दुसऱ्या दिवशी जरी हे मोदक खाल्ले ना तरी देखील अगदी मऊ राहतात. पिठी मिक्स करण्यासाठी मी इथे लाकडाची रवी घेतलेली आहे. तुमच्याकडे जर लाटणं असेल तरी देखील चालेल. दूध पाणी उकळल्यानंतर इथे मी गॅसची फ्लेम स्लो केली आहे आणि त्यामध्ये हे सगळं पीठ घालून घेते. आता लगेचच आपल्याला हे मिक्स करायचं आहे. मिक्स करताना हे एकाच दिशेने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे कुठेही गाठी राहत नाहीत. आता इथे मी ना व्हिडिओ स्किप केला नाही आहे, त्यामुळे तुम्हाला अंदाज येईल की आपल्याला साधारण किती वेळ ही उकड मिक्स करत राहायची आहे. उकड व्यवस्थित जमली आणि पीठ छान मळून घेतलं ना की मोदक करण्याचं आपलं निम्मं काम इथेच होऊन जातं. तर तुम्ही बघू शकता पांढरी शुभ्र आपली उकड दिसते. तुम्हाला जर हवा ना तर तुम्ही फक्त पाण्याचा देखील यामध्ये वापर करू शकता किंवा फक्त दुधाचा देखील यामध्ये वापर करू शकता. आता झाकण लावून फक्त दोन मिनिट आपल्याला गॅस चालू ठेवायचा आहे.
आणि गॅस बंद करून दहा मिनिट आपल्याला झाकण अजिबात उघडायचं नाही. दहा मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता उकड आपली मस्त वाफलेली आहे. लगेच गरम गरम आपण परातीमध्ये काढून घेऊया. हात भाजू नये म्हणून आपण असा तांब्याचा वापर इथे करतोय. तांब्याने आपल्याला ही उकड ना मस्त रगडून रगडून छान मळून घ्यायची आहे. पोटॅटो मॅशर किंवा पावभाजी मॅशर जर असेल ना तर ते देखील तुम्ही इथे वापरू शकता. हाताला सहन होईल एवढी गरम असताना आता आपण उकड ही हाताने व्यवस्थित मळून घेऊया, म्हणजे त्यात जर काही गाठी असतील तर त्या सगळ्या निघून जातील. उकड मळताना तुम्हाला सुरुवातीला ही घट्ट वाटेल, पण यामध्ये सुरुवातीला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाहीये. हाताच्या तळव्याने अशी आपल्याला ही व्यवस्थित रगडून रगडून मळून घ्यायची आहे. उकड जेवढी तुम्ही मळाल ना, जेवढी त्यामध्ये मेहनत घ्याल तेवढेच आपले मोदक हे मऊसूत कळीदार तयार होतात. तर कमीत कमी पाच मिनिट तरी आपल्याला ही उकड व्यवस्थित मळून घ्यायची आहे. आता अगदी हाताच्या काही बोटांवर चमचा चमचा असं पाणी मी दोनदा घालून ही उकड व्यवस्थित मळून घेते. इथपर्यंत जर तुम्ही हा व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून, कुठल्या शहरातून पाहताय मला जाणून घ्यायला नक्कीच आवडेल. मोदक बनवताना मध्ये मध्ये मी बऱ्याच बारीक सारीक tips दिलेल्या आहेत, तर ज्यांना उकडीचे मोदक करता येत नाहीत ना त्यांच्यासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. उकड आपली मळली गेली आहे, त्याला आता थोडंसं तूप लावते आणि पुन्हा एकदा छान एकसंध मळून घेते. तर तुम्ही बघू शकता किती मऊसूत आपली ही उकड तयार झालेली आहे. आता उकड आपली व्यवस्थित झाली की नाही हे कशी बघायची, तर थोडासा गोळा घ्यायचा आणि असा हातावर व्यवस्थित गोल करून घ्यायचा, जसं आपण पेढे करतो ना अगदी त्याच पद्धतीने, आणि थोडंसं मध्ये प्रेस करायचा. तर इथे कुठेही आपल्याला क्रॅक्स दिसत नाहीयेत, याचा अर्थ आपली उकड व्यवस्थित मळली गेलेली आहे. आता एकसारख्या आकाराचे मी एकवीस गोळे तयार करून घेतलेले आहेत. मी अकराच मोदक करणार आहे आणि बाकीची उकड मी निवगऱ्या करण्यासाठी वापरणार आहे. मोदक बनवण्याची चौथी स्टेप म्हणजे मोदकांना कळ्या पाडणे. तर आता यातली आपण एक लाटी घेऊया आणि प्रत्येक वेळेस मोदक करताना हातावर अशी छान दाबून घ्यायची, त्यामुळे आपल्या मोदकांना अजिबात क्रॅक्स जाणार नाही. तर थोडंसं तांदळाच्या पिठामध्ये मी ह्याला व्यवस्थित डीप करून घेतलं आहे आणि आता अगदी हलक्या हाताने आपण जशी पुरी लाटतो ना त्याच पद्धतीने आपल्याला ही पारी लाटून घ्यायची आहे. पोलपाटावर लाटल्यामुळे ना ही पारी अगदी पातळ होते, त्यामुळे मोदक खाताना अगदी छान मऊसूत लागतात. बऱ्याच वेळा जेव्हा आपण हातावर पारी करतो ना तर त्याची पारी थोडीशी जाडसर होते आणि मग मोदक खाताना तांदळाचं पीठच जास्त खाल्ल्यासारखं लागतं. तर इथे तुम्ही पाहू शकता किती छान अशी पातळ आपली ही पारी तयार झालेली आहे. यामध्ये आता आपण सारण भरून घेऊया आणि व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीने फक्त तीन बोटांचा वापर करून आपल्याला ह्याच्या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. कळ्या पाडताना बघा आपल्याला हा मोदक ना असं थोडासा फिरवून घ्यायला लागतो. दोन तीन कळ्या आपल्या पाडून झाल्या ना की पहिली कळी दुसऱ्या कळीला चिटकून घ्यायची.
म्हणजे मोदकाचा आकार थोडासा फॉर्म झाला ना की पुढच्या कळ्या आपल्याला पटापट पाडता येतात. कळ्या पाडता येत नसतील, अगदी नवशिके असाल तर पुढे मी आणखीन एक पद्धत दाखवली आहे. त्या पद्धतीने जर तुम्ही मोदक केले ना तर अगदी पहिल्यांदा केले तरी देखील तुमचे कळीदार छान असे मोदक तयार होतात. तर तुम्ही इथे बघू शकता कसं आपल्या मोदकांचा हा जो शेप आहे तो व्यवस्थित दिसतोय. तर इथे माझ्याकडे ना पारीला पाणी लावायचं मी विसरून गेले होते, त्यामुळे ह्या कळ्या पटकन चिटकत नव्हत्या. पण पुढे तुमच्या लक्षात येईलच की पारीला पाणी लावलं की ह्या ज्या कळ्या आहेत ना त्या अगदी छान चिकटल्या जातात आणि मग जेव्हा आपण उकडतो ना तेव्हा त्या सुटत देखील नाही. बघा अशा पद्धतीने जर मोदकांना कळ्या पाडल्या ना तर मोदक बंद करायला पण खूप सोपा जातो. मोदक बंद करून झाला ना की तळव्याच्या साहाय्याने असा गोल गोल फिरवून घ्यायचा आणि एक्स्ट्राचा जो भाग आहे तांदळाचा तो आपल्याला काढून टाकायचा आहे आणि त्याला व्यवस्थित छान शेप दिला ना की आपला मोदक पण मस्त दिसतो. बघा किती छान कळीदार असा मोदक आपला तयार झालेला आहे. आता मोदकांची पारी करण्याची जी पारंपरिक पद्धत आहे ना ती मी इथे दाखवते. गेल्या वर्षी ह्याचा डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला आहे, तो देखील एकदा नक्की पहा. उकड जी घेतली ना त्याला थोडंसं तांदळाचं पीठ लावून अशा पद्धतीने आपल्याला हातावर ह्याची पारी करून घ्यायची आहे. मध्ये पारी थोडीशी जाड ठेवायची आणि वरच्या बाजूने असे बोटाच्या साहाय्याने आपल्याला पातळ करत जायची आहे आणि तीन बोटांच्या साहाय्याने खालपर्यंत आपल्याला अशी ह्याची कळी दाबून घ्यायची आहे. जेवढी कळी तुम्ही खालपर्यंत दाबाल ना तेवढा हा मोदक छान कळीदार होतो. पण जर नवशिके असाल, पहिल्यांदा जर तुम्ही मोदक करत असाल तर ही स्टेप थोडीशी अवघड वाटण्याची शक्यता आहे. तर या मोदकानंतर ना पुढे मी आणखी एक खूप सोपी पद्धत दाखवली आहे. ज्यांना कळ्या पाडायला अजिबातच जमत नाही ते देखील अगदी चुटकीसरशी सराईतपणे मोदक करू शकतात. तर कळ्या पाडण्याची मोदकांची पुढची पद्धत पण नक्की पहा. तर आता कळ्या पाडून झाल्या आहेत, सारण देखील आपलं भरून झालं आहे. तर या ज्या कळ्या आहेत ना या सगळ्या आपण व्यवस्थित जुळवून घेऊया आणि मोदक बंद करून घेऊया. हातावर बनवलेला हा कळीदार मोदक देखील आपला तयार झाला आहे. आता पुढची पद्धत ती देखील आपण लगेच पाहूया. पारी मी इथे लाटून घेतली आहे, त्यामध्ये सारण भरून घेऊया. सारण भरून झालं ना की बरोबर मधोमध असं व्यवस्थित करून घ्यायचं. बोटाने पारीला पाणी लावून घ्यायचं आणि आता मी दाखवते ना अगदी त्या पद्धतीने आपण साडीला निऱ्या ज्या पद्धतीने घालतो ना त्याच पद्धतीने आपल्याला या मोदकाला प्लेट्स घ्यायच्या आहेत. आणि तुम्ही बघू शकता मोदक देखील आपल्याला फिरवत घ्यायचा आहे. बघा किती छान आपल्या कळ्या दिसायला लागल्या आहेत आणि मोदक देखील अगदी लगेच बंद होतो. त्यासाठी वेगळे काही खूप कष्ट करायची गरज पडत नाही. अगदी इझी, अगदी साधी सोपी पद्धत आहे. आणि आता आपण मोदक असा हाताने व्यवस्थित बंद करून एक्स्ट्राचा जो भाग आहे तांदळाचा तो काढून घेऊया. बघा किती साधी सोपी पद्धत आहे की नाही, अगदी झटपट होणारे मोदक आहेत. त्यामुळे आता उकडीचे मोदक करायचं टेन्शन अजिबात राहणार नाही.
मी सांगितलेल्या सगळ्या tips जर फॉलो केल्या ना तर तुमचे देखील मोदक इतके छान कळीदार, पांढरे शुभ्र आणि मऊसूत होतील, ते देखील अगदी पहिल्या प्रयत्नात. चला आता या तीन पद्धतींपैकी ही शेवटची पद्धत वाटली की नाही सोपी? पुन्हा एकदा तुम्हाला त्याच पद्धतीने मोदक करून दाखवते. म्हणजे जर तुम्हाला उकडीचे मोदक करायचे असतील ना तर ही पद्धत वापरा, म्हणजे तुमचे मोदक अगदी छान कळीदार सुबक होतील. तर सारण भरून घेतलं आहे, कडेला मी पाण्याचं थोडंसं बोट लावलं आहे आणि दाखवते त्या पद्धतीने साडीला निऱ्या ज्या पद्धतीने आपण घालतो ना त्या पद्धतीने आपल्याला या मोदकाची पारी आहे ना त्याला निऱ्या घालून घ्यायच्या आहेत आणि अगदी पाहता सरशी पटापट असे आपले हे उकडीचे मोदक तयार होतात. बघा मोदकाचा शेप आलाय की नाही छान. आता सगळे मोदक आपण अशाच पद्धतीने करून घेऊया आणि आता मोदकांची पुढची स्टेप पाहूया. तर मोदक तयार करण्याची पाचवी आणि शेवटची स्टेप म्हणजे मोदक वाफवणे. त्यासाठी इथे मी एक चाळणी घेतली आहे आणि त्यामध्ये बटर पेपर टाकून घेते. बटर पेपर जर नसेल तर काय करायचं ते देखील पुढे सांगितलेलं आहे. आता इथे मी पाणी घेतलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला प्रत्येक मोदक हा असा व्यवस्थित डीप करून घ्यायचा आहे. पाण्यामध्ये बुडवून घेतला ना की मोदक जेव्हा आपण उकडू त्यावेळेस तो उमलत नाही आणि मोदकांना क्रॅक्स देखील जात नाही. मोदक दुसऱ्या दिवसापर्यंत अगदी मऊसूत राहतात, तर ही स्टेप नक्की फॉलो करा. एकीकडे मोदक उकडण्यासाठी मी स्टीमर तयार ठेवलं होतं, तर पाणी आपल्याला व्यवस्थित घालायचं आहे कारण आपल्याला हे मोदक ना कमीत कमी दहा मिनिट तरी व्यवस्थित वाफवून घ्यायचे आहेत. दहा मिनिटांनंतर आपले मोदक छान वाफलेत. आता पुढची देखील बॅच मी अशीच वाफवून घेते. तर बघा किती छान पांढरे शुभ्र मऊसूत आपले मोदक तयार झाले आहेत. हातालाच इतके छान कापसासारखे मऊ मऊ लागतायत ना खाताना, तर तुम्ही विचारूच नका. चला आता एक मोदक ना तुम्हाला फोडून दाखवते. बघा ह्याची पारी किती छान मऊसूत झालेली आहे. सारण देखील अगदी मऊसूत आणि काठोकाठ भरलेलं आहे. यावर साजूक तूप घालायचं आणि मस्त गरमागरम या मोदकांचा आस्वाद घ्यायचा. कशी वाटली तुम्हाला आजची उकडीच्या मोदकांची रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसह. तोपर्यंत घरचं खा आणि स्वस्थ रहा. बाय.